किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शीतल निलेश थोरात आहे. मी आता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी. आज 3 जानेवारी, भारतीय प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाचे प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनी ठेंगणे भासावे, गगनी ठेंगणे भासावे. तुझ्या विशाल पंखाखाली, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया सर्वोच्च पदावर काम करत असताना दिसतात. ते स्त्रिया नाही, स्त्रियांनी खूप प्रगती केली. हे सर्व श्रेय जाते ते सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिकण्याची परवानगी नव्हती. चूल आणि मूल हेच त्यांना दिले गेले होते. त्यामुळे वाचन व लेखन हे दूरपर्यंत कसलाच संबंध नव्हता. ही अनिष्ट पद्धत मोडण्यासाठी थोर महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी 1848 रोजी पुणे जिल्ह्यातील पहिली मुलींची शाळा खोलली. ही पहिली महिला शाळा होती. सावित्रीबाई फुले हे स्वतः मुलींना शिकवत जात, पण तेथील लोकांना ते आवडत नसे. त्यामुळे शेण, माती, कचरा फेकत असत. तरीही थोर ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हे मागे हटले नाही. त्यांनी आपले कार्य चालूच ठेवले. सावित्रीबाई फुले यांनी महिलांना अख्खं आयुष्य पणाला लावलं. अखेर प्लेग याची त्यांना लागण झाली. त्यामुळे 10 मार्च 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. शेवटी एवढंच म्हणासे वाटते, अंधारातून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोचवले, अंधारातून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोचवले, चूल आणि मूल या पलीकडे ज्यांनी दाखवले, चूल आणि मूल हे त्या पलीकडे ज्यांनी दाखवले, अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.